Sindhudurg जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचे वारे जोरात वाहू लागले असून कुडाळ तालुक्यातील पिंगुळी जिल्हा परिषद आणि साळगाव पंचायत समिती मतदारसंघात ठाकरे शिवसेनेचे उमेदवार प्रचारात आघाडी घेत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. माजी आमदार वैभव नाईक यांचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या या भागात जिल्हा परिषद उमेदवार गंगाराम सडवेलकर आणि पंचायत समिती उमेदवार कृष्णा धुरी हे कार्यकर्त्यांसह घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत आहेत. स्थानिक विकास, ग्रामस्तरीय प्रश्न आणि नागरिकांच्या अडचणी समजून घेत त्या सोडवण्याचे आश्वासन उमेदवारांकडून दिले जात आहे. ढोल ताशांच्या गजरात आणि कार्यकर्त्यांच्या जोशात प्रचार अधिकच वेग घेत असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुडाळ तालुक्यात ठाकरे शिवसेनेचा प्रचार दिवसेंदिवस तीव्र होत असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे.
4 दिवस आमचा प्रचार चालू आहे. लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. लोकांकडे आम्हाला पोचण्यासाठी अतिशय चांगले मुद्दे आहेत, कारण गेली 10-15 वर्ष तेच तेच चेहरे इथं लोकांनी निवडून दिले. लोकांचा रोष एवढा आहे, लोकांच्या मनात एवढी खतखत आहे की ह्या उमेदवारांना गेली 15 वर्ष आम्ही निवडून दिले, पण गावाच्या विकासांचं काही हे नाही आहे. त्यामुळे ह्या लोक बरेच यांच्या विरोधात लोक आम्हाला चांगला प्रतिसाद देतात की आम्हाला बदल पाहिजे, नवीन चेहरे पाहिजे. अशा प्रकारे चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो.
केंद्रात राज्यात त्यांचं महायुतीचं सरकार आहे, त्यांच्या विरोधात तुम्ही एका मोठ्या शक्तीच्या विरोधात निवडणुकीला सामोरं जात आहे.
नाही.
लोकांचा प्रतिसाद आहे का आणि तुमच्या विजयाची खात्री देता का?
लोकांचा प्रतिसाद खरोखरच खूप अतिशय चांगला आहे. लोकांना पण बदल पाहिजे आहे. केंद्रात राज्यातलं एक वेगळं हे होतंय, पण आता स्थानिक लेवलला लोकांना जसं पाहिजे, लोकांना जी जी विकास कामं पाहिजेत, लोकांच्या ज्या समस्या आहेत हे सोडवू शकले नाही आहेत. कारण गेली 15 वर्ष यांना संधी देऊन सुद्धा हे काही करू शकले नाही आहेत. त्याच्यामुळे लोकांचा रोष यांच्यावरती भरपूर आहे. लोकांचा प्रतिसाद आम्हाला खूप चांगला मिळत आहे.